जगातलं पहिलं मराठी ओटीटी प्लॅटफॉर्म मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
महायुतीसोबत आहात, आता पुन्हा लोकसभेचे इलेक्शन झाल्या, लोकसभेमध्ये म्हणावं तसं यश मिळालं नाही आणि जेव्हा विधानसभेला सामोरे जात आहे त्याला वोट ट्रान्सफरचा मुद्दा खूप महत्त्वाचा ठरतोय. वोट ट्रान्सफर होत नाहीये, अजितदादांकडून पण भाजपला होत नाहीये, म्हणजे तुमच्या पक्षाकडून, आणि भाजपचं तुमच्या पक्षाला होत नाही असे आरोप प्रत्यारोप होतात. विवेकमध्ये काय छापून आलं, ऑर्गनायझरमध्ये काय छापून आलं ते तुम्ही वाचलेलं आहे. आता विधानसभेसाठी ते वोट ट्रान्सफर व्हावं किंवा होईल यासाठी काय काळजी घेतली जाते?
शंभर टक्के जे आहे महायुतीची मतं जी आहेत ही एकमेकांना निश्चितपणे मिळणार आणि महायुती पुन्हा एकदा जे आहे सरकार बनवेल, याबद्दल आपण काहीही शंका बाळगण्याचं कारण नाही. आणि ठीक आहे, आता कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं, प्रत्येकाला लोकशाही आहे, बोलण्याचा अधिकार आहे, लिहिण्याचा अधिकार आहे, विचार करण्याचा अधिकार आहे. आता या याच्यामध्ये मागचे जे आहेत प्रश्न वेगळे होते. आता अनेक जण आपण आम्ही सगळे म्हणतो होतो की एक फेक नेरेटिव्ह वगैरे पसरवले गेले, चारसो पार म्हणजे संविधान बदलणारच, हा एक समज जो आहे, गैरसमज म्हणजे गैरसमज हा आमच्या दलित बांधवांमध्ये, आदिवासी बांधवांमध्ये, मुस्लिम बांधवांमध्ये सुद्धा हा पसरवला गेला आणि त्यामुळे फार मोठा फरक जो आहे पडला. पण आता त्याच्यानंतर आपण पाहिलं की संविधानाप्रती जे आहे, संविधान वर्ष सादर करायचं ठरवलं, संविधानाची प्रत अगदी पूजेसारखी ठेवून त्यांचं दर्शन घेऊन पंतप्रधान कामाला लागले आणि त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये, आणि आम्ही तुम्हाला सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान एवढं मजबूत पायावर उभं आहे की गेल्या सत्तेचाळीस वर्ष एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्याबरोबर आजूबाजूच्या अनेकांना अनेक देश स्वतंत्र झाले, परंतु अनेक भाषा, अनेक राज्य, अनेक धर्म हे सगळं असताना सुद्धा हा देश अखंड आहे. एका माळेत ओवल्याप्रमाणे त्याचं श्रेय जे आहे ना ते बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानाला जातं, हे लक्षात ठेवा.